हॅलो फ्रेंड, नमस्कार. KD फॅशनमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर सिम्पल मशीन आहे माझ्याकडे आणि त्याच्यावरतीच मी फॉल लावत आहे. तर चला आपण आता वेळ न घालवता फॉल मी खालच्या साईडला घेतलेला आहे आणि वरून साडी घेतलेली आहे. तर चला आता मी व्यवस्थित अशी तुम्हाला दाखवते. छोटी अशी टीप घ्यायची तीनवरती आणि मस्तपैकी लावून घ्यायचं आपल्याला फॉल. तर इथं बघा नेस्ता भागाला नेव्ही ब्लू कलर आलेला आहे साडीचा, म्हणजे बॉर्डर संपलेली आहे. तिथं आपल्याला धागा चेंज करायचा आहे. ठीक आहे, तर आता इथे आपल्याला धागा चेंज करायला लागणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आता मी तुम्हाला दाखवते जवळून. हे बघू शकता किती सुंदर अशी टीप आलेली आहे. हे बघा, दिसत असेल, हे बघा खूप अशी सुंदर अशी टीप आलेली आहे आपली, दिसून पण येत नाही आणि कळून पण येत नाही. तर हे बघा पाठीमाग, हे बघा आतून पण बघू शकता किती फिनिशिंग आहे, बघू शकता अशा पद्धतीने. चला तर मी आता सगळ्या साडीला फॉल, आता नेव्ही ब्लू धागा चेंज करून मी लावून घेते. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर चला, कस्टमरला जर काही प्रॉब्लेम नसेल तर आपण लावू शकतो इथे, किंवा मग आपण बाहेर देऊ शकतो. की बाहेर साईडला असेल कुठं पिकोची मशीन तर तिथे द्यायची आणि ब्लाऊज आपण टिच करायचं. कारण की दोन ठिकाणी इथे साडी दुसरीकडे ब्लाऊज टाकायला कंटाळा करतात, त्यामुळं मग इकडंच देतात माझ्याकडं. ज्यांना कोणाला पाहिजे असेल तर आपण इथं मशीनवरती लावू शकतो किंवा मग डायरेक्ट आपण दुसरीकडे देऊ शकतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा.